लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावे रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक 100% फायद्याची, 100% स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604 आणि किरण निकम 9579771177.
पालकमंत्री सुरेश खाडे यांनी मिरज येथे उभारलेल्या श्रीराम मंदिरात दर्शनासाठी गर्दी. कामगार मंत्री तथा पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या विद्यमाने अयोध्या येथे प्रभू श्री रामचंद्र यांच्या मूर्तीच्या प्रतिष्ठापनेच्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर मिरज क्रीडा संकुल रमा उद्यानाजवळ मिरज मेडिकल कॉलेज ग्राउंड या मैदानावर श्रीराम मंदिर उभारण्यात आली आहे. या 25,000 चौरस फूट श्रीराम मंदिरात श्रीराम दर्शनासाठी गर्दी होत आहे. या 8 दिवस चालणाऱ्या कार्यक्रमात पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते कारसेवकांचा सत्कार करण्यात आला. मंदिरात व्यापारी, डॉक्टर, औषधी विक्रेत्यांनी सहपत्नी होम हवन व पूजा केली. पालकमंत्री खाडे यांच्या पुढाकारांनी मिरजेत 25,000 चौरस फुटात आयोजित राम मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. मंदिरासाठी स्टील फायबर व प्लायवूडचा वापर करण्यात आला आहे. श्रीराम मंदिरात राम, लक्ष्मण, सीता व हनुमान मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. 8 दिवस महाआरती, होम हवन, भजन, गोंधळ, कीर्तन, रामरक्षा पठण, हनुमान चालिसा पठण, गीत रामायण असे धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. तसेच शालेय विद्यार्थ्यांसाठी नृत्य व नाट्य स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या.